स्टार्ट. महोदय, विशेष लेखापरीक्षक, सहकारी संस्था धुळे यांच्या शिफारशीनुसार त्यांच्या कार्यालयातील कर्मचारी सर्वश्री देशपांडे व पाटील यांची दिनांक 1 ऑक्टोबर 1979पासून सुरू झालेल्या मराठी टंकलेखन प्रशिक्षणाच्या नवव्या सत्रासाठी निवड करण्यात आली आहे. परंतु त्यांना सतत फिरतीवर जावेच लागत असल्यामुळे ते प्रशिक्षण पूर्ण करू शकणार नाहीत, असे या विभागास कळविण्यात आले आहे. या बाबतीतील या विभागाचे धोरण स्पष्ट करणाऱ्या क्रमांक टंकलेखा प्रशिक्षण 1965 600 901 अ 9 दिनांक 28/10/1965च्या पत्राची प्रत संदर्भित पत्रासोबत आपणाकडे पाठविली आहेच. परिच्छेद. मराठी टंकलेखन प्रशिक्षणासाठी निवड केलेल्या कर्मचाऱ्याने नियत अभ्यासक्रम सत्राच्या ठराविक मुदतीतच पूर्ण करणे जरूर असते. शिवाय विशिष्ट कालावधीत टंकलेखनात ठराविक गती प्राप्त करण्याकरिता जास्तीत जास्त नियमित व अप्रतिहत सरावाची आवश्यकता असते. अन्यथा प्रशिक्षण इष्ट फलदायी होऊ शकत नाही. या दृष्टीनेच सत्राच्या कालावधीत प्रशिक्षार्थ्यास संबंधित कार्यालय प्रमुखाने दौऱ्यावर नेऊ नये असे आदेश देण्यात आले आहेत. तथापि विशेष लेखापरीक्षक, सहकारी संस्था धुळे यांनी नमूद केलेली कार्यालयीन कामाची विशिष्ट अडचण विचारात घेऊन मधला मार्ग म्हणून सर्वश्री देशपांडे व पाटील यांना दरमहा 4 ते 6 दिवस फिरतीवर पाठविण्याची सवलत विशेष बाब म्हणून देण्यात येत आहे. यामुळे त्यांचा जो अभ्यासक्रम मागे राहील तो भरून काढण्यासाठी त्यांना अतिरिक्त तास प्रशिक्षण देण्याचीही खास व्यवस्था केली आहे. परंतु त्यांच्या प्रशिक्षणात फार काळ व वारंवार खंड पडल्यास त्याच्या त्यांच्या टंकलेखनातील प्रगतीवर प्रतिकूल परिणाम होऊन शेवटी त्यांचे प्रशिक्षणाचे नुकसान होणे स्वाभाविक आहे. ते टाळण्यासाठी अधिक सवलत देणे युक्त ठरणार नाही. परिच्छेद.
शासन व्यवहाराची भाषा मराठी करण्याच्या शासकीय धोरणाच्या अंमलबजावणीचा एक अत्यंत महत्त्वाचा आणि अपरिहार्य भाग या दृष्टीनेच आपण या योजनेचे महत्त्व लक्षात घेणे जरूर आहे. सदर प्रशिक्षण हे इंग्रजी टंकलेखनाचे काम करीत असलेल्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना अनिवार्य ठरविण्यात आले आहे. फिरतीच्या कामाबाबतची अडचण ही कायमस्वरूपाचीच अडचण असल्यामुळे ती सर्वस्वी ग्राह्य मानता येणार नाही. चालू सत्राचा दीड महिन्यापेक्षा जास्त कालावधी आता संपलेला आहे. त्यामुळे सत्राच्या उर्वरित काळाकरिता फिरतीच्या कामाबाबत काहीतरी पर्यायी व्यवस्था करणे अगदीच अशक्य होणार नाही असे वाटते. वरील गोष्टी लक्षात घेता सर्वश्री देशपांडे व पाटील यांना शक्यतो फिरतीवर न पाठविता अतिरिक्त तास प्रशिक्षण घेण्यास सांगून सत्राच्या मुदतीतच प्रशिक्षण पूर्ण करू देणे उचित होईल. तरी याबाबत विशेष लेखापरीक्षक धुळे यांना आवश्यक ते आदेश ताबडतोब देण्याची कृपा करावी व तसे केल्याचे या संचालनालयास कळवावे अशी विनंती आहे. आपला.